monsoon सक्रिय झाल्याने राज्यात सर्वदूर कमी अधिक पावसाने हजेरी लावली आहे. आज आठ जुलै रोजी विदर्भात अनेक ठिकाणी तर कोकण घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित कोकण, मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी जोरदार सरींची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम असल्याने पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अतिवृष्टी होतीये. विदर्भातही पावसाचा जोर वाढल्याने मध्यम ते जोरदार सरींनी हजेरी लावली आहे. सोमवारी म्हणजेच काल सात जुलै रोजी सकाळी साडेआठ पर्यंतच्या चोवीस तासांमध्ये नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी येथे सर्वाधिक एकशे सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली. तसंच सोलापूर येथे पावसाची दडी कायम असल्याने राज्यातील उच्चांकी तेहतीस पूर्णांक सात अंश तापमान नोंदवले गेले. आज आठ जुलै रोजी विदर्भातील अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात तसंच रत्नागिरी, साताऱ्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. तर पालघर, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे घाटमाथा, नाशिक घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने आणि उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय.